तर ही छोटुली कोण आहे हे तर सांगायची गरज नाही, कारण ऑब्व्हियसली तिचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत आणि तुम्हाला कळायला असेल. आणि हा छोटू कोण आहे हा मी नंतर सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर आधी सकाळी चहा करून घेतला, कारण मला आज ना खूप काम होतं आणि घरीही काम खूप महत्त्वाचं होतं, तेही करायचं होतं. तर हाय एव्हरीवन, कशा आहेत सगळेजण? तर इकडे ना मी चहाची तयारी करत होते, कारण कामाला जायला ना मला उशीर होत होता. मी म्हणलं चला पटकून चहा प्यावा आणि निघावं. आणि मग मला आणि सोहमच्या पप्पांना चहा घेतला करून आणि बघते तर काय इकडे ना मेरेथॉन रेस कशा असतात ना धावण्याच्या, तसं काहीतरी सोलापूरमध्ये चालू झालं होतं. पण मला ना काही आयडिया नव्हती. मी जेवढं होईल तेवढं ना हे बघा इकडे दाखवायचा प्रयत्न केला आहे तुम्हाला. तर सकाळ न्यूजपेपरकडून हे काहीतरी होतं. त्यानंतर घरी येताना ना ह्या माझ्या नातीला मी घरी घेऊन आले आणि तिच्याबरोबरच्या गप्पा
गालगू, ए पिलू, ए पिलू पिलू, गालगी गालगी,
सोना बाबू काय. आणि इथं ना नारळ पाणी पिऊन मला एनर्जी घेत होते, कारण मला करायचं होतं फोटोशूट. बाय the way हा सोहमचा ना छोटूसा काकाचा मुलगा, म्हणजे ह्याचा भाऊ आहे. तर ना आम्हाला ना आमच्या ह्या छोटीचं ना दिवाळी शूट करायचं होतं.
कोणत्या गावाला चालली रे गाडी सारखं?
माहिती खूप लेट झालेला. ॲक्च्युली हा व्हिडिओ ना आधीचा आहे, तो मी आता इथं जोडलेला आहे, कारण आमचं बाळ ना 3 महिन्याचं झालं नव्हतं अजून, म्हणून त्याचं फेस आम्ही रिव्हील केलं नव्हतं कोणासमोर. तर त्यानंतर ना तिचा छान असा दिवाळीचा काय म्हणता येते एक मस्त डेकोरेशन करून घेतलं, कारण हिची ना आमच्या छोटीची पहिलीच दिवाळी होती. आणि कशी दिसते आणि हा ड्रेस तिला कसा दिसतोय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या छोटुलीला द्या बरं का. आणि आम्ही अशा प्रकारे हे डेकोरेशन केलं. जास्त वेळाकरता तिला ह्याच्यामध्ये आम्ही नाही ठेवलं, कारण बाजूला ना फटाके वगैरे ठेवले होते. थोडेसे फोटो काढले आणि थोडेसे फोटो क्लिप वगैरे घेतले आणि त्यानंतर ना मग तिला काढलं. बाय the ह्या ड्रेसमध्ये ती एवढी क्यूट दिसत होती ना. आणि मेन म्हणजे ना ती मस्त मस्त असे पोज पण देत होती. आम्हाला वाटत होतं की किती रडेल, तर तिचे छोटे छोटे फोटो मी पुढं जोडलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.